हे संपूर्ण चित्रीकरण मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. हे असं संपूर्ण चित्रीकरण आपल्याला दाखवल्यानंतर किंवा आपण पाहिल्यानंतर आपणाला हे दैनंदिन जीवनातील हे चित्रीकरण आम्हाला पाठवण्याचं कारण काय आहे तेच तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्या इतभर पोटाचे खळगे भरण्यासाठी आज ह्या गावावरून त्या गावाला, त्या गावावरून त्या गावाला भटकंती करणारा हा माझा मागासलेला समाज. परंतु ह्या समाजानं सर्वांनी मिळून एकेठाई जमिनीची खरेदी केली. नंतर हळूहळू हळूहळू हे लोक ह्या ठिकाणी स्थायिक होऊ लागले. नंतर
आणि त्याच्या.
ह्या ठिकाणी त्यांनी शेतीवाडी जोपासायला चालू केली. नंतर आजूबाजूच्या परिसरातील शेतकऱ्यांकडे पाहून आपलीही हळूहळू हळूहळू ते प्रगती करायला लागले. भटकंती करणारा समाज असा हळूहळू शेळ्याचं पालन करायला लागला, तसंच गाई गुरांचं पालन करायला लागला, कोंबड्या कुत्र्यांचं पालन करायला लागला. बघता बघता ह्या समाजानं आपल्या दैनंदिन जीवनामध्ये प्रगती करत करत कष्ट आणि आपली नीती आणि परंपरा सांभाळत हा समाज हळूहळू प्रगतीवर जायला लागला. नवे नवे आपल्या मुलांना उच्च शिक्षित करायला लागला. ह्या समाजातील काही मुलं टॉप लेवलचे इंजिनियर आहेत, काही पोलीसमध्ये आहेत, काही चांग चांगल्या पदावर. थंडीचा दिवस असल्या कारणानं अशी लहान चिलीपिली एका ठिकाणी शेकोटीचा कार्यक्रम करत असताना आणि शेकोटीचा आनंद लुटत असताना द्राक्षीच्या बागा, गाई म्हैस, ट्रॅक्टर आणि एकंदर असं नंदनवन बनवलेला हा माझा प्रेमळ समाज. पाहिलं काय समाजात हे नवीनच चाललेलं एकंदर घराचं काम.
आणि त्यांचं दैनंदिन जीवन सुख आणि समृद्धीनं भरभरून असा एकंदर त्यांचं जीवन. पाहिलं का ह्या समाजानं केलेली हळूहळू आपल्या जीवनातील प्रगती. जुनाट संस्कृती आणि चालीरीती जोपासणारी ही माझी साधी माणसं. कसं काय वाटतं ते जुनाट बाबा? परंपरा, चालीरीती आणि संस्कृती सांभाळणारी ही माझी जीवाभावाची साधी माणसं.
मोटर चालू आहे का? पाणी येतंय? हो रे, बघू किती प्रेशर. हो, चालू आहे.
కరెంట్ వాళ్ళకి చెప్పినారు కదా, అడుగునైతే.
ते ते त्यामुळे म्हणलं तिकडं काय धक्का लावू नको म्हणलं, फक्त इथंच तेवढं बघ.
ఏం చేస్తాడు? అక్యా ఎక్కడ పోయింది?
मी म्हणलं सोन्याकडेच आहे, सोन्याचा फोनच नसणार, मी त्याला काय म्हणलं,
ఎక్కడ పోయింది? చూడు, చెప్పు చెప్పు. ఏది మమ్మీ ఏది?
मी म्हणलं सोन्याकडेच पाणी.
అక్కడ
ఆ బాగానే ఉంటారు వాడు.
వాడ తగులుతుంది.
లే గాడి మీద వచ్చిన వాడు, గాడి మళ్ళీ వాడు సబ్బమ్మ కదా.
ఫోన్ కర్,
సామాన్ బాయ్ ఇప్పుడు గాడి మీద.
ఫోన్ కర్.
నూట రోజులు వచ్చారు.
ఇగో బాపు.
कसं आहे गेंडा आला गेंडा. हा ఒక్క गाडी बदला रेडू मी. कसं आहे गेंडा? पैसे कसं किती पैसे माघारी. ఒక్క गाडी बदला रेडू.
अजून हे लोक अशा छपराच्याच घरामध्ये स्वयंपाक करून खातात. म्हणजे असं साधं ग्रामीण जीवन. परंतु एवढा कोरोनाचा पिरियड गेला, यांच्या लोकातील एकही माणूस कधी पॉझिटिव्ह आलेला नाही किंवा एकही माणूस आत्तापर्यंत रोगाला बळी पडलाय असं मी ऐकूनही नाही आणि पाहिलेलंही नाही. हे लोक आज रोजी बी असे गावरान पद्धतीचे करडीचे भाजी आणि करडीचेच घरगुती तेल तयार करून स्वयंपाकांमध्ये वापरतात. बघितले का ही त्यांची घरगुती करडाई? कस काय आहे करडाई? प्रेम, सहानुभूती आणि जिव्हाळा जपणाऱ्या माणसांबरोबर क्षणाभराची विश्रांती आणि विरंगुळा घेतानाचा क्षण.
बघा इकडे काय म्हटलं म्हणून वाणी मी ये येऊन गाडी बिंदे उंडे पत घाला इको मक्कड दिसतांडी.